थोरले मल्हारराव होळकरांच्या शौर्याने आणि यशवंतराव होळकरांच्या झुंजीने सार्थक झालेला, अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यकर्माने नटलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून निर्माण झालेला आणि अण्णाभाऊ साठ्यांच्या शाहिरीतून निर्माण झालेला हा समृद्ध भारत, हा समृद्ध महाराष्ट्र. पण त्या महाराष्ट्रामध्ये गेली सत्तर वर्ष झालं ज्या समाजाची अवहेलना होत आहे, नव्हे तर त्यांना वेठीस धरलं जात आहे, नव्हे तर त्यांच्या संग किंबहुना मी म्हणेन त्यांच्या संग राजनीती केली जात आहे. अशा धनगर समाजाची व्यथा आहे. ती व्यथा कुणी गावी आणि कुणी लिहावी. मित्रांनो, ती लिहिण्यासाठी गेल्यानंतर पुस्तकाची पानं कमी पडतील. मित्रांनो, तितकी भयानक आणि वेदनादायक आहे. दोन हजार चौदा साली जे बारामतीमध्ये आंदोलन झालं, त्या आंदोलनाची ज्योत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी वाहून केले निर्माण केलेली होती. आणि ते आंदोलन जुलै महिन्यामध्ये बारामतीमध्ये निर्माण झाल्यानंतर उपोषण काळामध्ये ज्या गोष्टी घडल्या त्या उपोषण काळामध्ये विठ्ठल नाना पाटील आलेले आहेत इथं पंढरपूरवरून, त्यांची उपस्थिती, अनेक बोलके चेहरे आहेत, परिचित चेहरे आहेत. मी जास्त ओहोपोह करत नाही, परंतु त्या उपोषणामध्ये जे उपोषण करते माझ्या समेत दोन आलेले आहेत बारामतीमधून, ते माननीय विलास रशिकांत देवकाते पाटील, छत माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात निवडून आलेले तीन वेळा ते विद्यमान माजी संचालक आहेत. त्याचबरोबर डॉक्टर शिवाजी देवकाते, अमोलदादाला माहित आहेत की त्यांनी चळवळीमध्ये गेल्या सोळा सतरा वीस पंचवीस वर्षामध्ये त्यांचा अनुभव पाहिलेला आहे, त्यांची धाडशी वृत्ती पाहिलेली आहे. ते दोघं उपोषणाला बसलेले होते. अमोलदादा बारामती ते पंढरपूर पर्यंत प्रवास करत असताना मी पाहिलं, या प्रवासामध्ये कमीत कमी तीन ते चार वेळा ते लघुशंकेसाठी टॉयलेटसाठी उतरले गेले. जाणीव झाली, गरमीचे दिवस आहेत, अंगामधून घाम निघत आहे, तरी सुद्धा माणूस टॉयलेटला का उतरतोय? तर दोन हजार चौदाच्या उपोषणा उपोषणाची ती देण आहे, त्यांनी सांगितलं. मित्रांनो, त्यांनी सांगितलं मागाशी की उपोषण काळानंतर त्यांच्या शरीराची किंवा ज्यांनी धाडसाने उपोषण केलेले त्यांची परिस्थिती काय होईल ती मी पाहिलेली या दोन चेहऱ्यांना पाहिल्यानंतर. अमोलदादा खरं पाहिलं तर आज जो नियोजन आणि संयोजकाच्या भूमिकेमध्ये जे सूत्रसंचालन करत आहेत, मला वाटतं गेल्या वीस पंचवीस वर्षापूर्वी शालेय जीवनामध्ये अर्ध्या चड्डीवर अमोलदादाला मी पाहिलेलं आहे. राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमीमध्ये ज्यावेळेस जयंती उत्सव साजरा होत असताना हा बालक तिथं मी पाहिलेला होता.
त्यानंतर संघर्षाच्या भूमीमध्ये, चळवळीमध्ये निर्माण झालेली त्यांची भूमिका आणि त्यानंतर त्यांनी सोशल मीडियामध्ये काम केलं. त्यांना माहीत आहे अन्याय काय आहे. अन्यायांचे आणि जातीवादाचे चटके मला विचारू नका, त्या माणसाला पाहिल्यानंतर कळतील. आणि त्या वेदना किती भयानक आहेत. त्या माणसाचा प्रवास हा लालबुंद अंगाऱ्यावरला आहे. त्याच्या वेदना आणि चटके मला माहीत नाहीत किती भयानक असतात. आणि आम्ही जातीवाद काय करणार? यदा कदाचित कुणी सांगेल की जातीवाद चाललेला आहे. मित्रांनो, जातीवाद करण्यासाठी सुद्धा ताकद लागते, पॉवर लागते. पूर्वी राजेशाहीमध्ये, स्वतंत्र पूर्व काळामध्ये राजाच्याकडे जी ताकद असायची तो जातीवाद करू शकता तर शक्य आहे. लोकशाहीमध्ये जातीवाद करण्यासाठी पॉवर लागते मित्रांनो, आणि जर पॉवर असेल तर तुम्ही जातीवाद करू शकता. तुम्ही जातीवादच करू शकत नाही. आणि मी जातीवर बोलतोय मित्रांनो, कारण त्याचं कारण आहे, कारण थोडं स्पष्ट वक्ता आहे. ताकाला जायचं आणि मडकं लपवायची माझी प्रथा नाही आणि माझ्या मनात येत नाही. मित्रांनो, जातीबद्दल जर समाज व्यवस्थेमध्ये खुल्या मंचावरनं बोललं तर त्याला जातीवाद म्हटलं जातं. मूर्ख आहोत आपण, त्याला जातीवाद म्हटलं जात नाही. अगर तो जातीवाद असेल तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पन्नास वर्षापूर्वी संविधानामध्ये तीन दिवस जातीवर बोलत होते, त्याला समाजवाद म्हटला गेला. जातीवाद त्याला म्हणतात बाबांनो, बंद खोलीमध्ये दारं लावून जी खलबती केली जातात जातीबद्दल, त्याला जातीवाद म्हणतात. खुल्या समाज व्यवस्थेमध्ये व्यासपीठावरून जातीचं रडणं, जातीवरला अन्याय सांगितला जातो, त्याला समाजवाद म्हटलं जातं. मित्रांनो, हा समाजवाद महाराष्ट्रामध्ये आज नाही, शेकडो वर्षापूर्वी शाहू शाहू फुले आंबेडकरांच्या वतीने पेरला गेलेला आहे. तो उगवत आहे, परंतु उगवण्याच्या अगोदर तणनाशक मारून जसं तण जाळलं जातं तसा ह्या राजकीय प्रस्थापित व्यवस्थेने त्याला जाळून टाकलेला आहे. मित्रांनो, हे कधी चालणार, कुठपर्यंत चालणार मला माहित नाही. मला इथं बोलणं सोपं आहे, पण पाठीमागं जे सहा माणसं बसलेले आहेत मित्रांनो, त्याचा अंदाज घ्या. अन्न असून सुद्धा ते आथाडी वाळवत चाललेले आहेत. मित्रांनो, खाऊ शकत नाहीत.
बोलू नका, फक्त बसा आणि बोलू नका.
यदा कदाचित बोलण्याची इच्छा निर्माण झाली, ऊर्जा निर्माण झाली, तुमच्यासारखी आलेली माणसं मला माहित आहे, या मंडपात आलेली माणसं नाहीत, आट्याची पोती नाहीत येऊन गप्प बसतात. त्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा बुद्धी आहे आणि बुद्धी आहे अर्थात विचार करण्याची ताकद आहे. तुमची उपस्थिती ही त्यांची ऊर्जा आहे, म्हणून ते आंदोलन आंदोलनामध्ये ते आजपर्यंत यशस्वीरित्या बसलेले आहेत. ही तर उपस्थिती आहे.
आताच कोणीतरी सांगितलं, बारामतीमध्ये ताई आंदोलन होत असताना आम्ही पाहिलं, ते आंदोलन आम्ही उघड्या डोळ्याने पाहिलं ना, त्या आंदोलनामध्ये सामील होताना पाहिलं की आंदोलन बारामतीच्या शारदा प्रांगणामध्ये चालू होतं, पण जवळच्या जे पाच पन्नास खेडी आहेत, मला अभिमान वाटतो, बोलावा वाटतो आणि सांगावा वाटतो, ही तर लोक म्हणत असतील, जर हे वाक्य बोलल्यानंतर जबाबदारीने बोलतो की तुम्ही सत्ता संपादन का करत नाही. बारामतीच्या सेंटरमध्ये जर केंद्रबिंदू ठेवला आणि त्याला जर एखादं वर्तुळ मारलं मारलं तर पन्नास ते साठ किलो पन्नास ते साठ किलोमीटरच्या अंतरामध्ये अशी शंभर गावं आहेत. तिथं स्वतंत्र पूर्व काळामध्ये ताई आम्ही पाटील होतो आणि पाटील होता म्हणजे त्या गावचा स्वतंत्र पूर्व काळामध्ये आम्ही पाटील होतो याचा अर्थ आहे त्या गावामधली न्याय व्यवस्था, त्या गावातली नियोजन व्यवस्था, त्या गावातली नियंत्रण व्यवस्था ही आम्ही चालवत होतो. आणि मित्रांनो, चालवत होतो म्हणजेच लोकशाही नंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक सुंदर शब्द आहे, त्यामध्ये जे चार स्तंभ निर्माण झाले त्या चार स्तंभांचे मालक आम्ही होतो. गावगाड्यातला पाटील गावामधलं जर एखादं भांडण आलं तर मिटवत होता, गावामध्ये एखादं नियोजन करत होता तो नियोजन करत होता. यदा कदाचित गावामध्ये एखाद्या गोष्टीच्या बाबतीत निर्णय घ्यायचा म्हटलं तर तो माणूस घेत होता. मित्रांनो, लोकशाहीमध्ये निर्माण झालेले जे चार स्तंभ आहेत, विधिपालिका, कार्यपालिका, नियंत्रण पालिका आणि माध्यम, ह्या सर्वांची जर बेरीज केली तर ती तुमच्याकडे होती. देश स्वतंत्र झाला, लोकशाहीमध्ये आम्हाला संविधानाने अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, लिहिण्याचा अधिकार दिला. हेच नव्हे तर लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभा राहण्याचा सुद्धा अधिकार दिला. मित्रांनो, बघता बघता पन्नास वर्षामध्ये धनगर समाजाची उपस्थिती महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये पंधरा, सोळा, सतरा ते आज माझ्या मताने एक माणसावर येऊन पोचलेली आहे. लोकशाहीची ही अधोगती आहे का उन्नती आहे मला कळत नाही. लोकशाहीची उन्नती झाली परंतु धनगर समाजाची अधोगती झाली तर याला कारण काय आहे? मित्रांनो, आरक्षण कुणी एखादं झुराळ येऊन म्हणत असेल की आरक्षण देण्याची गरज नाही, अरे मित्रांनो, सांगू इच्छितो तुम्हाला, आरक्षण हे गरिबी हटवी हटवा किंवा श्रीमंतीचं आरक्षण नाही, सामाजिक व्यवस्थेतलं आरक्षण आहे. त्यांना सांगा, यदा कदाचित कोकणाच्या आणि सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यामध्ये जा, जिथं निर्मनुष्य जागा आहे, जिथं माणसं सुद्धा जाऊ शकत नाहीत, त्या डोंगर माथ्यावरती पाच दहा लोक राहतात, ती खाली सुद्धा येत नाहीत. मित्रांनो, ती फक्त मुक्या प्राण्यासंग राहतात, त्यांच्या संग जगतात आणि त्यांच्या संगच मरतात. त्या माणसांच्या बद्दल तू कधी विचार केला का? आम्हाला माहित आहे सह्याद्रीचा डोंगर एका दमामध्ये पार करण्याची त्यांच्याकडे ताकद आहे, पण यदा कदाचित पोलीस स्टेशनला गेल्यानंतर किंवा तहसीलदार किंवा मामलेदारच्या कचेरीमध्ये गेल्यानंतर चार पायऱ्या चढताना त्यांना घाम येतो. हे कारण काय आहे?
शरीरामध्ये ताकद आहे, मनगटा बळ मध्ये बळ आहे, बळ आहे आणि बुद्धी आहे, पण मित्रांनो आत्मविश्वास हरवलेले, स्वातंत्र्याचा अर्थ न कळालेले हे समाज बांधव आहेत. यदा कदाचित त्यांना तुम्ही त्या डोंगर माथ्यावरून किंवा सह्याद्रीच्या डोंगर कपाऱ्यामध्ये मुक्या प्राण्यासंग फिरणाऱ्या माणसांना घेऊन या आणि बारामतीच्या पंढरपूरच्या कचेरीमध्ये उभा करा, त्यांना कळत नाही. ज्यांना स्वातंत्र्याचाच अर्थ कळला नाही, संविधान काय हे कळालं नाही, मित्रांनो त्यांच्यासाठी आरक्षण आहे आणि त्यांचे बांधव त्यांच्या आरक्षणाचा हक्क इथं बजवत आहेत. आरक्षण हा सामाजिक न्याय व्यवस्थेचा एक भाग आहे, जे जबाबदारीने बोलावं. आणि मित्रांनो ज्यांनी राज ज्याला राजकारणामध्ये दगड ढकल्यास ढकलत गेल्यानंतर तुम्हाला माहित आहे, नदीमध्ये एखादा गोटा ढकलत ढकलत निघून जातो पुढं, याचा अर्थ तो गोटा चाललेला नसतो. राजकारणामध्ये त्यांचं कर्तृत्व नाही, ज्यांच्याकडे ताकद नाही किंवा क्षमता नाही, बुद्धी नाही, ढकलत गेलेली माणसं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोहोचलेले अशा प्रकारचं वक्तव्य करतात. त्यांनी फक्त आपल्या तोंडाला मुस्की लावावी. ज्यांना संविधान माहित नाही, समाज व्यवस्था माहित नाही, राजकारणामध्ये आरक्षण ही दिलेली संधी नाही, तो अधिकार आहे जो मागासल्यापणाचं सूचक आहे, ज्याला मुख्य प्रवाहामध्ये येण्याची दिलेली एक रास्त संधी आहे. हे सर्व होत असताना कधी कधी मला प्रश्न पडतो की आमच्यामध्ये एवढ्या मोठ्या आंदोलनाच्या माध्यमातून एवढी मोठी समाज समाजाची संख्या असताना ज्यावेळेस हे लोक उपोषणाला बसतात त्यावेळेस नागान्य उपस्थिती का राहते? काही बांधवांनी सांगितलं की विश्वास हरत हरवत चाललेलो आहे. अगदी सत्य आहे मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलंच की सत्य बोलणं जरुरी आहे, पण वाद निर्माण होतील अशा प्रकारचं वक्तव्य करू नये आणि मी करणार नाही. त्याची आचारसंहिता बाळगून किंवा त्या शब्द त्या शब्दांना स्पर्श न करता माझी भूमिका मांडत आहे. काही गोष्टी अशा झाल्या मित्रांनो, आंदोलन निर्माण कशावर होतं? तर आंदोलन निर्माण विश्वासार्हतेवर होतं. धनगर समाज विश्वासार्हता हरवत चाललेला आहे, किंबहुना त्याला कळत चाललेलं आहे की आपण आंदोलन केल्यानंतर त्याचे परिणाम आम्ही पाहिलेले आहेत की आंदोलनाच्या माध्यमातून इलेक्शन होईल, इलेक्शनच्या माध्यमातून सत्ता होईल आणि सत्तेमध्ये एक दोन आमदार होतील, विधान परिषदेवर जातील, एखादा राज्यसभेवर खासदार जाईल.
इकडे या घ्या, इकडे सगळेजण या, बसा.
मित्रांनो यासाठी आंदोलन नाही आणि हा आंदोलन राजकीय बेकारी बेरोजगारी संपवण्यासाठी आंदोलन नाही. या लोकांनी जे आंदोलन उभा केलेलं आहे यांनी आपल्या पोटाला तिढा मारलेला आहे, मरणाच्या खाईमध्ये स्वतःला ढकलून दिलेलं आहे. अशा माणसांचं आंदोलन इतक्या छोट्या मागणीसाठी नाही मित्रांनो. संविधानाने दिलेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला मौलिक अधिकार आहे आणि तो अगदी अधिकार मिळवण्यासाठी हे आंदोलन आहे मित्रांनो. अंमलबजावणी शंभर टक्के झाली पाहिजे. अंमलबजावणी होण्यासाठी राजकीय पेंथरेबाजी किंवा राजकीय ते लोक मुत्सद्देगिरी करत राहणार.
त्यांचे डायलॉग राहणार. मित्रांनो, आमच्या संघ आमच्या बाबतीत जे चर्चेला जाणारे आहेत आमचे, ते अतिशय चांगल्या पद्धतीने चर्चा करत असतात, कारण बोलणी झालीच पाहिजेत. या मताशी मी दोमत नाही, कारण आंदोलन ज्यावेळेस चालतं त्यावेळेस सरकार संघ बोलणं चालूच पाहिजे. पण सरकार संघ बोलणं होत असताना सरकारमध्ये बसलेली माणसं फार बनेल आहेत, बुद्धिजीवी म्हणत नाही मी मित्रांनो, ते तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करतात. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट, आयोगाची निर्मिती असेल, समिती नेमणं असेल, हा वेळ काढूपणा आहे आणि हे आम्ही पाहिलेलं आहे. गेल्या पाच पन्नास वर्षामध्ये एकच गोष्ट पाहिलेली, एखादी गोष्ट ज्यावेळेस अंगावर येते किंवा जीवघेणी ठरते, जीव वाचवण्यासाठी लोक समिती, आयोग नेमणं या प्रकारची भाषा केली जाते. मित्रांनो, वेळ थोडा आहे, रात्र छोटी आहे आणि सोंग फार आहेत, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेचा इलेक्शन कधीही लागलं जाऊ शकतं. आम्ही इलेक्शनसाठी हे आंदोलन केलेलं नाही, पण आजपर्यंत आमची जी झालेली फसवणूक आहे म्हणून आम्ही ह्यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे. खिंडीत यासाठी प्रयत्न केलेला आहे की तू व्यवस्थित बोल, नाही तर तुझ्या नरडीचा घोट घेऊ, ही अवस्था झालेली आहे. का गेल्या सत्तर वर्षाचं हे दुखणं आहे. ज्यांनी ज्यांनी हे घोंगडं भिजवत ठेवलेलं आहे मित्रांनो, ती काय सुखी जगत नाही मित्रांनो. राजकीय सत्तेचा स्वाद घेत असतील, पण मित्रांनो त्यांच्या वेदना त्यांनाच माहीत आहेत. मी त्यांना त्यांना सुद्धा विनंती करतो, पंढ पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की ईश्वरा त्यांना सुदबुद्धी दे. कमीत कमी आमच्या बाबतीत तरी माझ्या बंधूंनी सांगितलं की आरक्षण आरक्षणाच्या टप्प्यामध्ये धनगर समाजाला यदा कदाचित एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली आरक्षण मिळालंही असतं, त्यावेळेस धनगर समाजाला यदा कदाचित एस टीची अंमलबजावणी झाली असती, अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला टाकलं असतं, तर त्यावेळेस आदिवासी समाजाला ही गोष्ट माहीत सुद्धा नव्हती. आदिवासी समाजाला जागा कुणी केलं आणि त्यावेळेस माझ्या मनात मध्ये पाप निर्माण होतं की मित्रांनो, धनगर बहुल मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये धनगर बहुल मतदारसंघ म्हणतोय, जिथं धनगर समाजाच्या मतदानाची संख्या लोकसंख्येची नाही, जिथं मतदारांची संख्या सत्तर हजार, साठ हजार, ऐंशी हजार आणि असे काही एक दोन तीन मतदारसंघ आहेत तिथं मी फिरलेलो आहे, एक लाखाच्या सुद्धा वर आहे असे मतदारसंघ आहेत. मित्रांनो, त्यांना भीती वाटते की जी माणसं मेंढरा मागे राहिली, दाऱ्यावर राहिली, पाण्यावर राहिली, ती माणसं सत्याच्या दालनामध्ये उभी राहण्याची स्वप्न पाहू लागतील. म्हणून त्यांचं काम आहे मित्रांनो की आरक्षण तुम्हाला म्हणून एनटीचा पर्याय काढलाही असेल. एनटी ही मित्रांनो फक्त काय आहे माहित आहे का, फक्त ऍडजस्टमेंट आहे. एनटी हे आरक्षण नाही. ज्यावेळेस आपण एखाद्या युपीएससीच्या परीक्षेच्या माध्यमातून किंवा एखाद्या केंद्रीय लाभाच्या विषयामध्ये आपण ज्यावेळेस आपलं पाऊल उचलतो तिथं आपण ओबीसी मध्ये जातो. अदर बॅक समाजाची व्यथाच फार वाईट आहे. समाज घटनेमध्ये एसटी मध्ये आहे असं आम्ही छाती ठोकपणे सांगतो. केंद्राच्या आरक्षणामध्ये ओबीसी मध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या आरक्षणामध्ये ओबीसीचा ओबीसी मध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये दिलं जात आहे एनटीच आहे. अशी परवड आहे मित्रांनो. समजण्यासाठी फार वेळ लागलेला आहे. या आंदोलनाची दिशा आणि दशा ज्या ज्या लोकांनी बिघडवली मित्रांनो, ती लोक आज तरी कमीत कमी या आंदोलनापासून दूर असतील. मला कळकळीची एक विनंती करू इच्छितो. बारामतीमध्ये आंदोलन घरामध्ये कसं पोचलं होतं त्याचा एक छोटासा किस्सा सांगतो मित्रांनो. बारामतीमध्ये आंदोलना बसल्यानंतर दररोज कमीत कमी पाचशे आणि जादा से जादा हजार दोन हजार लोक येत होते. कारण बारामतीच्या जवळपास पन्नास साठ गावं अशी आहेत की त्या धनगरांची संख्या चाळीस टक्के पन्नास टक्के आहे, तीस टक्के आहे. त्या गावामधून दररोज जेवणाची न्याहारी असेल किंवा दुपारचं जेवण असेल, संध्याकाळचं जेवण येत असेल. ते जेवण काय असं हॉटेलमधनं येत नव्हतं बाबांनो, ते हॉटेल घरून घरातून येत होतं. ज्यावेळेस घरातून जेवण येत असतं त्यावेळेस माझ्या आई बहिणीला सांगितलं जात असतं की आलं आरक्षणाच्या ठिकाणी आपल्याला जेवण घेऊन जायचंय, तुम्हाला स्वयंपाक करावा लागेल. अर्थात आज कोणत्या पिंपळी गावाचं आहे, उद्या कोणत्या ढेकळवाडी गावाचं आहे, परवा दिवशी कोणत्या मेखळी गावाचं आहे, गावाच्या गावामधून जेवण येत होती. आणि बारामती तालुक्यामध्ये अशी सत्तर गावं आहेत की तिथं हे आरक्षणाचं आंदोलन शेकडो वर्ष चाललं तरी तिथं जेवण येण्याची व्यवस्था आहे. एवढी गावं आहेत बारामतीमध्ये. त्या गावामधून बारामतीतून जेवण येत होतं. अर्थात ती माय माऊली बहीण आमची मुलं सुद्धा त्यात सहभागी होती होती. संध्याकाळच्या जेवणाला तर आपली कामं आटपून लोक जेवणाला मंडपात येत होती. संध्याकाळच्या जेवणाच्या वेळेस तुम्हाला आश्चर्य वाटेल, अडीच ते तीन चार पाच हजार लोकांची संख्या जमत होती. ते बारामतीचं आंदोलन लक्षवेधी ठरलं, पण मित्रांनो ते आंदोलन यशस्वी झालं नाही. त्यांनी सरकारचं लक्ष वेधून घेतलं. मी तर म्हणेन सरकारला गुडघ्यावर आणलं आणि विरोधकांना होळी करायची संधी दिली. मित्रांनो, आज आमच्या आरक्षणाच्या बरोबर कोण आहे माहित आहे? कोणताही सत्ताधारी पक्ष आरक्षण आंदोलनाबरोबर नसतो. जे विरोधक असतात ते नेहमी आंदोलनाच्या, ते सत्तेत बसले की ते आंदोलनाच्या आरक्षणाच्या विरोधात, आणि जे विरोधात बसवलेत ते आंदोलनाच्या बाजूने. ही मोठी गंमत आहे. आज आमच्या बरोबर कोण आहे तर विरोधक आहेत, ते बी उघड येत नाहीत. उघड येत का नाहीत मित्रांनो? गृहीत धरलं जातं आणि गृहीत धरलं जातं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते गृहीत धरणं हे सुद्धा गुलामगिरीचं लक्षण आहे. ज्याला गृहीत धरलं जातं तो गुलामच आहे. आधुनिक व्यवस्थेमधला तो गुलाम आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण देतो. माझ्या का गृहीत धरलं जातं तर मित्रांनो एक अशी लहान गोष्ट आहे.
हत्तीमध्ये, सर्कशीमध्ये हत्ती असतो. हत्ती जसं लहान पिलू घेऊन येतात, त्या हत्तीच्या लहान पिलाच्या पायामध्ये साखळदंड बांधला जातो. हत्तीचं पिलू वळवळ करतं आणि ती साखळदंड तोडण्याचा प्रयत्न करतं, पण त्याला कळतं की हा साखळदंड त्याच्यातून तुटत नाही. हत्ती मोठा होतो आणि मोठा झाल्यानंतर हत्ती सर्कशीमध्ये काम करतो. मोठा झाल्यानंतर त्याला तो साखळदंड जंगलामध्ये फिरताना मोठमोठे वृक्ष धरणीदस्त करणारा, भिंती उद्ध्वस्त करणारा, जंगलातला सगळ्यात मोठा शक्तिमान प्राणी ती फक्त दोन बोटाची साखळी तोडू शकत नाही, कारण त्याच्या मस्तिकामध्ये लहानपणी कोंबलेलं असतं की ही साखळी तुझ्याने तुटणार नाही. आमची अवस्था हेच झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल, अर्थकारणामध्ये असेल, आमच्यामध्ये सगळी ताकद आहे. पण ते करायचं म्हणलं का आमच्या सगळ्यात जास्त मारामाऱ्या जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, कारखान्याच्या संचालक पदाला, विधानसभेच्या विधान विविध कार्यकारी सोसायटीच्या, त्याला जर म्हणलं का नाही अमोल दादा विधानसभेला, ते मला जमणार नाही, लोकसभेला ते आपलं काम आहे का? हे आमच्या मस्तिकामध्ये ठसलेलं आहे, किंबहुना त्याला षडयंत्र करून कोंबलेलं आहे. त्यामुळे आमच्या डोक्यातून हे जात नाही की हे आपल्याला जमणार नाही. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, प्रजासत्ताक राष्ट्राची निर्मिती केलेली आहे. या राष्ट्रामध्ये जगत असताना फक्त शेकडो वर्षापूर्वीचा तो इतिहास पहा, ज्या मातेने या देशावर सत्तावीस वर्ष सर्वात जास्त काल, सर्वात जास्त सुंदर आणि सर्वात जास्त न्यायप्रिय राज्य केलेलं असेल, ते भारतामध्ये कोणी लिहिण्याची हिंमत झाली नाही, कारण त्या इतिहासाला सत्य लिहिण्यासाठी सुद्धा लेखणीमध्ये हातामध्ये बळ लागतं. ते बळ आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासकारांच्या हातामध्ये निर्माण झालं नाही. ते तुम्ही पहा, युरोप खंडामध्ये ब्रिटनच्या लायब्ररीमध्ये मध्ये जाऊन पहा, मल्कम मार्शलने लिहिलेलं आहे, अशी मी महिला फक्त ह्या जगामध्ये एक पाहिली, तिने अद्भुत राज्य केलं. ते अद्भुत राज्य केलेला तो इतिहास इंग्लंडमध्ये वाचला जातोय मित्रांनो, तो भारतामध्ये दाखवला जात नाही. अरे ज्याच्या तलवारीच्या बळावर, ज्याने फक्त महाराष्ट्रात नव्हे तर बंगालपर्यंत आणि अटकेपर्यंत इंग्रजांना सळो पळो केलं होतं, ते राजे यशवंतराव होळकरांचा इतिहास वाचला जात नाही. ज्यांचा इतिहास वाचायला गेल्यानंतर अंगावर काटा येतो, मेलेली मुडदी सुद्धा जागे होतात आणि आम्हाला तो इतिहास ऐकायचा आहे म्हणून बोलू लागतात. माझ्यासारख्या माणसाला बोलता येत नाही, तो इतिहास लागले वाचल्यानंतर बोलू लागतो. त्या इतिहासामध्ये ती ताकद आहे, पण तो इतिहासच लिहिला गेला नाही, तो आमच्यापर्यंत पोहोचला नाही. आणि मग त्यामुळं लोकशाहीमध्ये आमची ही अवस्था झालेली आहे. आम्हाला हे जमल का, आमच्याने हे होईल का, आमचं हे काम नाही. आणि मित्रांनो, म्हणून ज्याने आयुष्यभर कर्णापेक्षाही जास्त जबाबदारीने बोलतोय, किंबहुना लोकशाहीच्या ह्या राज्यामध्ये आज निर्विकारपणे बोलू शकतो की कर्णापेक्षाही जास्त ज्यांनी दान केलं, ज्या मातेने राज्य केलं, ज्याची तलवार महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या नव्हे तर जगाच्या इतिहासकारांच्या नजरेमध्ये ज्याला नेपोलियन बोनापार्ट म्हणलं, त्या यशवंतराव होळकरांचं राज्य, त्या वंशामध्ये जन्मलेला, त्यांच्या रक्ताचे कण असलेली माणसं आज मेलेली मुर्दे झालेली आहेत. त्यांच्यामध्ये जिवंतपणा राहिलेला नाही, विश्वास हरवलेला आहे. अशा माणसांच्या समोर मी टोह फोडतोय. मित्रांनो, ही माझी अर्थ हाक आहे, जाणून घ्या. त्या इतिहासाला पाहिल्यानंतर तर कमीत कमी या मंडपामध्ये ताकदीने उभा राहा. मित्रांनो, मी सांगणार नाही की त्यांनी अंमलबजावणी झाल्याशिवाय उपोषण तोडू नये, मी कदापि म्हणणार नाही, तो अधिकार मला नाही. कारण त्यांच्या घरामध्ये कुणाची पत्नी असेल, कुणाची बहीण असेल, कुणाची आई असेल, त्यांची त्यांना गरज आहे, त्यांच्या जीवाकडे त्यांचे डोळे लागलेले असतील. आम्ही उडणाऱ्या पक्षाप्रमाणे इथून उडून जातो आणि पुन्हा दाणं टिपून इथं येतो. आमच्यामधलं आणि त्यांच्यामधलं अंतर फार मोठं आहे. मी त्यांना सांगणार नाही त्यांनी जीवाची बाजी लावलेली असतात तर तुम्ही प्राण त्याग करावा, नाही मित्रांनो, कारण त्यांचा प्राण त्यांच्या कुटुंबासाठी नव्हे तर समस्त धनगर समाजासाठी अमूल्य आहे, बहुमूल्य आहे. त्यांच्या जीवाची तर काळजी घ्यावीच लागेल मित्रांनो, पण त्यांच्या जीवावर जे उठलेले आहेत त्यांची गय करू नका मित्रांनो. माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या. त्यांच्या जीवावर जे उठलेले आहेत, त्यांनी विनंती अर्जी ज्यांनी केलेली आहे, त्यांनी विनंती अर्जा करून सुद्धा त्यांना घाम फुटलेला नाही मित्रांनो. अरे त्यांच्या विनंती अर्ज, त्यांची अवस्था पाहिल्यानंतर सह्याद्रीतल्या पाषाणाला सुद्धा पाणी फुटेल, घाम फुटेल. परंतु मित्रांनो, निष्ठुर झालेल्या राजकीय सत्तानिशांना त्यांची पर्वा नाही. केवळ केवळ त्याचं कारण आहे तुम्ही तिथं नाही, तुमच्यातली माणसं तिथं पोचली नाहीत, तुमच्यातली माणसं जीवाभावाची, तुमची काळजी घेणारी माणसं तिथं पोचली नाहीत, म्हणून तुमची ही अवस्था आहे. आणि ही अवस्था यासाठी काही बाहेरची लोक येऊन ती अवस्था केलेली नाही, ती अवस्था करण्यासाठी तुम्हीच कारणीभूत आहात आणि याची जबाबदारी स्वतः घ्या. आम्ही फार मशगूल आहोत, आम्ही फार मशगूल आहात की सूर्य चाललेला आहे मावळतीला, अंधार पडलेला आहे माझ्या वस्तीला. मित्रांनो, चुमुकता दिवा, टिमटिमणारा दिवा पाहिजे आमच्या समाजाच्या भविष्यमय प्रकाशासाठी त्या झोपडीला. ते खरी करू शकता मित्रांनो. मी कळकळीची विनंती जाता जाता फक्त एक करेन, आपल्यातला तोही सोडू नका. आपल्यातले मी सांगत नाही मी फार म्हणजे प्रामाणिक आहे, मी सुद्धा गद्दार असेल. ज्यावेळेस समाजाच्या नावावर एखादं पद घेत असेल किंवा समाजाच्या नावावर एखादा हुद्दा घेत असेल आणि समाजाचा वापर करत असेल, शंभर टक्के समाजाचा वापर केला पाहिजे. सन्मान देऊन समाजाचा वापर करा, समाजाचा वापर केलाच पाहिजे. पण समाज काही निर्जन वस्तू नाही, अंगावरली कपडे मी घालू शकतो, वापर करू शकतो, पायातलं पायतान वापरू शकतो, निर्जीव आहे मित्रांनो. पण मित्रांनो, आधुनिक लोकशाहीमध्ये जिवंत माणसांचा वापर करणं म्हणजे गुलामगिरी आहे. आमचा तो वापर करून देऊ नका मित्रांनो. आम्ही दिलेल्या मौलिक मताच्या बळावर तुम्ही राज्य करत असाल तर आम्ही, माझा हा समाज माझ्या पाठीमागे आहे, ह्या गावातली माणसं माझ्या मागे आहेत, मला एखादं फिकून दिलेलं सोसायटीचं पद किंवा संचालक कारखान्याचं पद, चिटकवलेली बिस्किटं खाण्यासाठी ते नको आहेत मला. मला सत्तेमध्ये भागीदार करा, माझा सदा समाज तुमच्या पाठीमागे उभा. ही सिंहगर्जना करणारी ताकद तुमच्यामध्ये निर्माण करा. पण आज वेळ ती नाही. आज वेळ मित्रांनो ती आहे की या समाजाला संविधानाने दिलेला अधिकार, संविधानाने दिलेला हक्क सत्तर वर्ष त्याला आमच्या आम्हाला त्याच्यापासून वंचित ठेवलेलं, ती देण्यासाठी आणि त्याची अंमलबजावण्यासाठी करण्यासाठी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आमचे जे छावे आहेत यांची काळजी घ्या. या छाव्यांसाठी मित्रांनो यदा कदाचित यांच्या जीवाला किंवा यांच्या जीवाच्या धडकणीला थोडासा धक्का निर्माण, आम्ही फार शांततेप्रिय माणसं आहे. बारामतीमध्ये दहा दिवस आंदोलन केलं, ताई कुणाच्या काचेला सुद्धा दगड लागला नाही, कुणच्या दुकानाचं शटर सुद्धा खाली केलं नाही. सर्वजण व्यापारी असतील, गुजर, मारवाडी, उद्योगधंदे, व्यवसाय खुल्या अंतकरणाने आपला धंदा करत होती, संध्याकाळी येऊन मंडपात बसत होती. आम्ही कुणालाही त्रास दिला नाही. आणि आमच्यासाठी बोलणारे लोक गैरसमज करून घेऊ नका मित्रांनो. संविधान संविधानाच्या भाषा बोलणाऱ्या त्यांना सांगा की जे पूर्ण जुनं सचिवालय आहे, संसद भवन आहे, त्याच्या सात नंबरच्या दरवाजाच्या पुढं एक मेंढपाळ पुत्राचे मेंढपाळ पुत्राचा स्टॅच्यू आहे, सम्राट चंद्रगुप्त मौर्यांचा तो फोटो आहे. आणि मित्रांनो ते इंग्रजांनी त्यावेळेस त्याच्यासाठी लिहिलेले, यांच्या बुद्धीच्या कल्पनेतला भारत आम्हाला उभा करायचा आहे. त्यामुळं मित्रांनो अलीकडल्या धनगरांच्या मुलामध्ये तुम्ही समजू नका की यांच्या बुद्धीची ताकद, यांच्या बुद्धीची ताकद मोजायला तुमच्या आयुष्याची उभी मापाची पट्टी सुद्धा कमी पडेल. पुष्कळ आहेत चर्चा करणारी माणसं, ताकदवार आहेत, चर्चा करतील, पण चर्चाचं गुऱ्हाळ जास्त लांबलं नाही पाहिजे, कारण इथं जीव धरणीवर आहे. मित्रांनो चर्चा करायला गेल्यानंतर त्यांना टाइम बोर्ड द्या, माझं मत आहे टाइम बोर्ड असा द्या, प्रत्येक दिवस मृत्यूच्या शय्येकडे चाललेला आहे, त्यामुळे यांचा विचार करून टाइम बोर्ड द्या. आणि जर यांच्याशी मी पुन्हा एकदा जाणीवपूर्वक होतो, आम्ही शांततेने आहे, यदा कदाचित यांच्या जीवाला काय झालं तर महाराष्ट्रामध्ये जबाबदारीने बोलतो, इथं जर रेकॉर्डिंग होत असेल तर महाराष्ट्राला अवघड जाईल नव्हे तर महाराष्ट्र हा पेटलेला पाहिला जाईल, कारण आम्ही शांततेच्या मार्गाने आमचा अधिकार मागत आहोत. सरकारने दखल घ्यावी, अल्टिमेट देण्यासाठी मी काही संयोजक समितीचा घटक नाही, मी देत नाही, पण येणाऱ्या काळामध्ये याचे पडसाद भयानक उमटतील. महाराष्ट्रात शांतता नांदायची असेल तर यांच्या जीवाची त्यांनी पर्वा करावी, काळजी घ्यावी आणि धनगर समाजाच्या आरक्षणाची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी ही कळकळीची विनंती करतो आणि इथेच माझ्या शब्दांना मुरड घालतो. धन्यवाद. जय मल्हार.
मीराबाई भेट दिली, धन्यवाद. माझ्याकडे नंतर.
इकडे.